नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. आणि आम्ही आपल्यासाठी एक नवीन अशी एकदम मस्त आणि स्वस्त अशी सुंदर साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेलो आहे. अं, तुम्ही बघू शकता आमच्या मिसेसने घातलेली त्या टाईपमध्ये एकदम स्टोनवर्कवाली आणि त्याच्यावरती स्ट्रीप आहे, प्लेन कलरमध्ये कॅटलॉग आहे साड्यांचा. आणि ही साडी पूर्ण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पूर्ण पदरला स्टोनवर्क आहे. आणि तुम्ही त्याला पूर्ण मी दाखवतोय ते कशी प्रकारची साडी ती साडी बघू शकता तुम्ही. तिला पूर्ण डायमंड वर्क आहे बॉटमला, काठाला वरती पण पूर्ण डायमंड वर्क आहे. साडी अतिशय सुंदर दिसते ती आणि एकदम लाईट वेटेड आहे साडी ती.
बघा,
पदर पण एकदम सुंदर आहे आणि प्लेन कलर चार्ट आहे साडीचा. साडीवर पूर्ण प्रकारे पूर्ण बॉटम टू एंड वर्क केलेलं आहे, डायमंड वर्क आहे. पटकन अशी नेसता येईल, न फुगणारी, चापून चोपून बसणारी साडी आहे. आणि साडीची जी किंमत आहे, किंमत असणार आहे फक्त आणि फक्त आठशे रुपये. आठशे रुपये फ्री शिपिंग. पटापट बुक करा. साड्यांचा कॅटलॉग तुमच्या समोर आहे, साड्यांचे कलर तुमच्या समोर आहे. साड्यांचे कलर दाखवून द्या पटापट, कोणते कोणते कलर आहे त्यात. पहिला
हा डार्क पिंक कलर आहे आणि जशी साडी आहे तसंच ब्लाऊज पीस आहे. हा ग्रीन कलर आहे, हा डार्क मोरपंखी कलर, हा पैठणी कलर
अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे साड्यांचं,
आणि हा रेड कलर.
एकदम पार्टीवेअर पीस आहे हा साडीचा. आणि याचं वर्क जे तुम्ही तुम्हाला मी दाखवतो एकदम झूम करून जवळून. आणि साडीवर अशा प्रकारे स्ट्रिप्स येणार आहे, त्याला पण चमक आहे, त्यावर कॉपर चमक आहे.
वॉशेबल आहे ती, धुतल्यावर निघणार नाही.
धुतल्यावर निघणार नाही, काही नाही, एकदम मस्त आणि नवीन डिझाईन हटके. साडीला गोंडा लेस येणार आहे पूर्ण. बघू शकता कशा प्रकारे गोंडा लेस आहे. ज्या कलरची साडी त्या प्रकारचा तिला गोंडा येणार आहे.
असं दाखव, असं दाखव.
साडी मी तुम्हाला जवळून दाखवतोय, अतिशय सुंदर अशी साडी आहे. साडी नेसल्यानंतर कशा प्रकारे दिसते ते पण तुम्ही बघू शकता. साडीचे डिझाईन पार्टीवेअर कलेक्शन आहे साडीचे एकदम. साडीची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त आठशे रुपये, फ्री शिपिंग. पटापट बुक करा. साड्यांचा कलर चार्ट आहे तुमच्या पुढे. एक दोन तीन चार पाच आणि हा ब्लॅक कलरवाला सहा सहा साड्यांचा कलर चार्ट आहे. साडी पूर्ण पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे.
चार्ट आहे. हा पैठणी कलर, हा रेड कलर आणि जशी साडी तसा ब्लाऊज पीस आहे. हा डार्क मोरपंखी कलर, हा डार्क पिंक कलर आणि हा ग्रीन कलर. बस.